जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनल Moto Vlog. आज आपण पुन्हा आलो आहोत जळगाव येथे कार बाजार या ठिकाणी. हा बघा, समोर आपला धुळे आहे, त्याच नजीकला हे सरांचं शोरूम आहे मित्रांनो. आपण बघू शकता, सरांचं शोरूम हे Cars 24शी ॲफिलिएटेड आहे मित्रांनो. सरांचा शोरूमचं नाव आहे Sai Motors, जिथे आपल्याला खूप चांगल्या बजेटमध्ये एकदम चांगली आणि क्लीन गाडी मिळते मित्रांनो. आपण बघू शकता, हे बघा, सरांच्या शोरूमच्या कार दिलेल्या आहे मित्रांनो, हे बघा. आणि मित्रांनो, हे सर्व प्री ओन Cars आहेत, ते पण एकदम टॉप कंडिशनमध्ये आपल्याला ह्या शोरूमवरती भरपूर अशा कार इथं सरांच्या शोरूमला दिलेल्या वॅगनर आहे. त्याची पूर्ण माहिती आपल्याला इथं कारच्या पॅनलवरती बघायला मिळते की कुठला मॉडेल आहे, कुठलं फ्यूल इंजिन आहे, त्यानंतर किती चाललेली आहे, ते सर्व माहिती आपल्याला इथं कारच्या शोरूमवरती बघायला मिळते मित्रांनो. आपण बऱ्याच जे काही गोष्टी आहेत की जे सर आपल्याला त्यांच्या थ्रू सर्व माहिती एकदम डिटेलमध्ये सांगतील, ते आपण सरांकडे प्रत्यक्ष जाऊन त्यांच्याकडून त्या गोष्टी जाणून घेऊया मित्रांनो. तर सर, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी Moto Vlog या यूट्यूब चॅनलवरती. जे पण आपले व्ह्युअर्स आहे सर, ते आपल्या शोरूमबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी अति उत्साहित आहेत. तर सर, आपल्या शोरूमची प्लस जे गाड्या वगैरे आहेत त्यांची माहिती आम्हाला तुम्ही द्यावी.
मित्रांनो नमस्कार. माझं नाव राकेश राकेश पांडे. मी मागील 15-16 वर्षापासून यूज कार बिझनेसमध्ये व्यवसाय करत आहे. ॲक्च्युली मी व्यवसाय करताना मला भरपूर गोष्टी कळाल्या, ज्याच्यात आमच्या ज्या ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये जे लोक सांगत नाहीत, पुष्कळ ग्राहकांना या माहिती पुरवत नाहीत. जसे काही पेपर्स असतात, गाडीची कंडिशन असते, गाडी ओरिजिनल आहे, रिपेंट आहे, काही टचअप आहेत. आमच्या व्यवसायात किलोमीटर हा विषय महत्त्वाचा असतो. लोक किलोमीटरही कमी जास्त करतात, पण मी प्रयत्न करतो जिनियन ठेवायचा, जी की लोकांना फसवणूक व्हावी नाही. लोकांनी चांगली गाडी खरेदी करावी. मी माझ्या लाईफमध्ये एवढ्या गाड्या विकल्यात, पण आजपर्यंत माझ्यापर्यंत कोणाला काही त्रास झाला नाही. मी माझ्याकडनं पूर्ण इमानदारीने व्यवसाय केलेला आहे. मित्रांनो, आमच्या या ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये लोक कमिशन मागतात, ब्रोकरेज घेतात, पेपरच्या वेळेस पूर्ण कल्पना देत नाहीत व्यवहाराच्या वेळेस लोकांना. पण आम्ही आमच्या गाडीच्या पुढच्या प्राईस टॅगवरतीच सर्व गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून लोकांची फसगत न व्हावी. मी कंपनी ही गाडी विकताना शोरूममधनं माझ्याकडनं मी गाडीचे जे पेपर्स असतात ते कंप्लीट देतो. In case PUC, RT NOC, insurance संपला असेल तर इन्शुरन्स व्हॅलिड भेटेल. म्हणजे मी माझ्याकडनं पूर्ण अपडेट गाडी देतो. आम्ही व्यवहार पूर्ण पक्क्या पैशातच करतो, कच्च्यात आम्ही पैसे घेत नाही. म्हणजे याच्यात फसगतचा प्रकार होत नाही.
नाही.
अजून महत्त्वाचा विषय, आम्ही कमिशन घेत नाही.
बघा मित्रांनो, सरांनी एक स्पष्ट गोष्ट क्लिअर केली आपल्याला की सर कमिशन अजिबात घेत नाही. आणि सर त्यानंतर जे आपलं फॅसिलिटीज असतात की बा लोन वगैरे, तर कस्टमर येतील त्यांना लोन वगैरे पण आपल्याकडून मिळेल का?
हो, माझ्याकडे प्रत्येक प्रोफाईलला लोन अवेलेबल आहे. गरीबातला गरीब माणूस पण गाडी घेऊ शकतो. सर्व लोकांसाठी आपले दारं उघडे आहेत. प्रत्येकाला आपण शून्य पैशात मदत करतो. माझ्याकडनं जर लोन नाही झालं तर आमच्याकडे बुकिंग अमाऊंट पण रिफंड होते. आम्ही कोणाचा एक रुपया फुकटात घेत नाही. इन केस त्यांना जर लोन मंजूर नाही झालं आणि गाडीचा व्यवहार झाला आणि तो व्यवहार रद्द होतोय, तर ती बुकिंग अमाऊंट आम्ही परत देतो कस्टमरला.
सरांनी एक प्लस पॉईंट आपल्याला सांगितला की आपण गाडी जेव्हा बुक करतो मित्रांनो, तर ते गाडीचे जेवढा बुकिंग अमाऊंट आहे, जर एखादी इन केस आपला लोन पास नाही झाला, कुठला सिबिल स्कोअर वगैरे असा कुठला प्रॉब्लेम आला, तर सर जी बुकिंग अमाऊंट आहे ती कुठल्याही कारण न देता ते आपल्याला रिफंड करणार आहे.
बरोबर.
म्हणजे हा सगळ्यात मोठा विश्वासचा पॉईंट आहे मित्रांनो. आणि ज्या बरेच फॅसिलिटीज आहेत ते सर आपल्याला डायरेक्ट इन हँड देणार आहे. म्हणजे त्यामध्ये असं कुठलाही हिडन चार्जेस वगैरे नाही आहे की तुमच्याकडून नंतर लवाडून येणार आहे. आणि आपण इथं जे गाडी बघणार आहोत सर, ती गाडी कुठली डेंट पेंट वगैरे असं कुठलं काही आहे का, ते पण क्लिअर करून द्या एक वेळेस कस्टमर्सला.
किरकोळ काही डेंट असला तर तेवढा पेंट असतं, पण नॉन ॲक्सिडेंटल गाडी राहील. पूर्ण सील टू सील ओरिजिनल राहील. धडकलेली धुडकलेली ॲक्सिडेंटल राहणार नाही. किलोमीटर हिस्ट्री ओरिजिनल राहील. शोरूम मेंटेन कार राहणार आहे आपल्याकडे.
तर बघा मित्रांनो, सरांनी आपल्याला अजून एक प्लस पॉईंट सांगितलं आहे की जेवढे पण गाडीची हिस्ट्री जी आहे, आपण म्हणतो मित्रांनो इतिहास महत्त्वाचा असतो प्रत्येक गोष्टीचा, तर इथं जी कार आहे त्याची हिस्ट्री पण आपल्याला क्लिअर मिळणार आहे किंवा ती असं कुठलं त्याला ॲक्सिडेंटल वगैरे नसणार आहे. म्हणजे हा भरोसा सर आपल्याला कार सोबत देणार आहे. तर मित्रांनो, अशीच चांगली गाडी आपल्याला घ्यायची असेल तर सरांच्या शोरूमला नक्कीच व्हिजिट करा.
एकदा गाडी घ्यायच्या अगोदर आम्हाला भेट द्या, प्रत्येकाने भेट द्या, यावं आमच्या दुकानावर पाय लावावे प्रत्येकाने आणि आमच्याशी बोलून, दोन शब्द बोलून गाडी विकत घ्यावी. गाडी भलेही कोणाकडनंही घ्यावी, पण आम्हाला एकदा सदिच्छा भेट द्यावी प्रत्येकाने. माझी ही सर्वांना विनंती.
बघा मित्रांनो, सरांनी सांगितलं आता 15-16 वर्षाचा सरांना एक्सपिरियन्स आहे आणि सर म्हणजे ट्रस्ट म्हणजे भरोशानुसार काम करत आहे. तर सरांची एक कळकळीची विनंती आहे की कुठल्याही ठिकाणी जाऊन कार कसली घेऊन फसण्यापेक्षा एक वेळेस सरांकडे येऊन कन्सल्टिंग तरी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला एक बेस्ट कार मिळणार आहे की जे फक्त तुमच्यासाठी सेफ नव्हे तर तुमच्या फॅमिलीसाठी सुद्धा सेफ असणार आहे. सर बरोबर आहे की दिवाळीला लोक Cars वगैरे घेतात, पण मग कुठल्या तरी कार डॅमेज वगैरे कसे निघतात, ॲक्सिडेंट होतात भरपूर आपण बघायला मिळते. तर आपल्याला मित्रांनो सरांनी अतिशय अशी चांगली माहिती दिली आहे, तर सरांच्या शोरूमला नक्की व्हिजिट करा. सर जाता जाता एक सांगेल की आपला जो शोरूम नेमकं जळगावमध्ये कुठं आहे किंवा त्याला आपल्याला जर कस्टमरला यायचं असेल जळगावमध्ये तर त्याला कुठे यावं लागेल तेवढी माहिती देऊन द्या, म्हणजे जेणेकरून कस्टमर आपल्याला लवकर आल्यावर भेटू शकतात तिथं.
माझं ऑफिसचा ॲड्रेस आहे CARS24 Sai Motors, near Vidyut colony, hotel बावर्चीच्या बाजूला, गायत्री हॉस्पिटल समोर, शिव कॉलनी जवळ, जळगाव. एकदम सोपा ॲड्रेस आहे. हायवेवरनं कुठेही तुम्ही कोणालाही विचारलं तर कोणीही सांगू शकता.
तर बघा मित्रांनो, सरांनी आपल्याला ॲड्रेस पण सांगून दिलेला आहे. तर आता कसली वाट बघता, इतकी छान गाडी तुम्हाला देणार आहे सर, त्याचबरोबर एवढ्या चांगल्या सर्व्हिसेस देणार आहे. तर नक्की सरांच्या शोरूमला व्हिजिट करा. सर तुम्ही अतिशय चांगली माहिती दिली त्याबद्दल तुमचे मी व्ह्युअर्स फॅमिली, यूट्यूबर्स फॅमिलीकडून अतिशय मनापासून आभार मानतो व अशी बरीच काही माहिती येणाऱ्या काळामध्ये आम्हाला जी कारबद्दल गरजेची आहे ते तुम्ही आम्हाला सांगत राहावी अशी तुमच्याकडून आशा बाळगतो. तुम्ही इतकी छान माहिती दिली त्याबद्दल यूट्यूबर्स आणि व्ह्युअर्सकडून अजून पुन्हा मनापासून धन्यवाद करतो व इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सरांनी आपल्याला जी माहिती दिली ती तर आपण बघितलीच, पण त्याचबरोबर सरांकडे जे चांगल्या व्हॅरियंटमध्ये ज्या गाड्या अवेलेबल आहेत त्यांची माहिती आपण सरांकडून जाणून घेऊया. तर सर कुठली गाडी आहे ही?
ही होंडा सिटी आहे साहेब.
Honda City.
Honda city नवीन गाडी आहे.
बघा मित्रांनो, बघू शकता आपण नवीच कंडिशनमध्ये अशी गाडी आहे होंडा सिटीमध्ये. सर कुठला मॉडेल आहे हा?
हे 2016,
2016चा मॉडेल आहे.
फक्त 28,000 चाललेली गाडी आहे किलोमीटर.
फक्त 28,000 चाललेली आहे मित्रांनो ही गाडी. बघा गाडीची कंडिशन बघू शकतो आपण, हे बघा.
स्टेपनी अनयूज आहे, अजून गाडी पंक्चर पण नाही आहे. स्टेपनी अनयूज बघू शकता. Double AC, power window, power steering.
बघा मित्रांनो, ही अशी होंडाची गाडी आहे जी सरांच्या शोरूमवरती अवेलेबल आहे. सरांचं शोरूम Sai Motors की जे ॲफिलेट आहे Cars24शी. सर याची प्राईस काय आहे ही कारची?
याची किंमत आहे 7,55,000. 7,55,000, 5 लाख तिला लोन मिळेल तुम्हाला.
7,55,000. सर डॉक्युमेंट्स वगैरे?
सगळे क्लिअर मिळतील. इन्शुरन्स मिळेल, NOC मिळेल, PUC मिळेल, सगळे मिळेल.
तर चालेल सर, ठीक आहे, आपण पुढची गाडी बघूया.
प्रत्येक गाडीचं मिळेल तुम्हाला. स्विफ्ट आहे,
बघा मित्रांनो, ही स्विफ्टची कार आहे, स्विफ्ट डिझायरमध्ये.
गाडी
सर, हा कुठला मॉडेल आहे?
1600, 2016 16चं मॉडेल.
2016चा मॉडेल
हिची किंमत आहे 5,10,000.
आहे.
चांगली गाडी, डिझेलच आहे.
सर, पेट्रोलमध्ये की डिझेलमध्ये सर?
आता ही गाडी मिळत नाही, बंद झाली.
डिझेलमध्ये.
आणि पेट्रोल आहे ती वेटिंगला आहे, तर सध्या नाही आहे गाडी.
अच्छा, बघू शकता मित्रांनो, ब्लॅक कलरमध्ये ही कार आहे.
हिला रिव्हर्स कॅमेरा आहे, हा तिला दोन एअरबॅग आहे,
बघा मित्रांनो,
तिला टचस्क्रीन आहे, सगळे मिळाले.
बघा मित्रांनो, अतिशय छान कंडिशनमध्ये ही गाडी आहे. त्याचबरोबर
i10. i10 आहे, ही जळगावची आहे, 2018चं मॉडेल आहे,
i10. बघा मित्रांनो, व्हाईटमध्ये ही i10 आहे आपल्या समोर.
First owner, 77,000 kilometre चाललेली फक्त, ओरिजिनल गाडी.
first owner, फक्त 77,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे मित्रांनो ही आपण बघू शकतो. 2018चा मॉडेल आहे. त्याचबरोबर याची जी प्राईज आहे ऑफर केलेली ती किती आहे सर?
3 लाख रुपये लोन मिळेल. 5,55,000.
फक्त 5,55,000 याची प्राईज आहे मित्रांनो. सर, याचे डॉक्युमेंट्स वगैरे क्लिअर आहे सर्व?
सगळे क्लिअर मिळतील, इन्शुरन्स, NOC, PUC सगळे मिळेल.
तर असं चांगला ब्रँड मित्रांनो CARS24चा. त्याचबरोबर ही आपल्याला त्याच ब्रँडसोबत ही गाडी मिळते, म्हणजेच त्यांची checking केलेली गाडी आहे मित्रांनो.
i10 sporty sport sporty टॉप, जबरदस्त.
i10 स्पोर्टमधली ही गाडी आहे मित्रांनो, आपण बघू शकतो.
तिला पण touch screen, airbag, power window, power steering.
बघा मित्रांनो, ही गाडी जर आपल्याला घ्यायची असेल तर नक्की सरांच्या शोरूमला व्हिजिट करा. त्याचबरोबर सर, ही लागलेली आता ही मागची गाडी आहे, ही कुठली गाडी आहे?
ही विस्टा आहे ही, हां, 2013चं मॉडेल आहे.
विस्टा, 2013चा मॉडेल आहे. बघा मित्रांनो, आपण बघू शकतो,
एक एक हात वापरली गाडी आहे, फक्त 69,000 चाललेली आहे.
फक्त 69,000 किलोमीटर चाललेली आहे.
69,000 किलोमीटर चाललेली आहे. फर्स्ट ओनर, जळगावची.
सर, हिची प्राईस काय आहे?
2,65,000. कंडिशनवर, हां, कंडिशन तर पहा तुम्ही, सगळी कंडिशन बघा.
2,65,000. बघा मित्रांनो, गाडीची कंडिशन बघू शकता आपण, एकदम टॉप कंडिशनमध्ये ही गाडी आहे.
एक हात वापरली गाडी. तुम्ही पाहा, टॉप क्वालिटी
जर का ही गाडी आपल्याला घ्यायची असेल तर नक्की सरांच्या शोरूमला व्हिजिट करा मित्रांनो.
चालतं.
ही बघा, ही होंडाची सिटी, त्याचबरोबर ही स्विफ्ट आहे.
तुम्ही तिची स्टेपनी बघू शकता मग आणि स्टेपनी तिची
त्यानंतर ही इथं क्विड लागलेली आहे, ती पण बघू शकतो आपण.
एकदम एकदम किंमत कमी आहे.
सर, ही रेड कलरमध्ये क्विड लागलेली आहे, हा कुठला मॉडेल आहे नेमकं हे पण सांगा आपल्या व्ह्युअर्सला.
हो सर. हे पाहून आहे, 2016चं मॉडेल आहे, फक्त 2,95,000 किंमत आहे फक्त.
2016. बघा बघा मित्रांनो,
आणि 2 लाख रुपये लोन मिळून मिळेल तुम्हाला त्याच्यावर.
2,95,000 प्राईज आहे याची, फर्स्ट ओनर आहे आणि फक्त 42,600 किलोमीटर चाललेली आहे. बघू शकतो मित्रांनो, 2 लाख रुपये लोन मिळेल.
2 लाख रुपये लोन मिळेल.
म्हणजे विचार करा मित्रांनो, फक्त 95,000 रुपये आपल्याला ते कुठले तरी पे करावे लागत आहेत.
हा, ते एक कमी होतील, डाऊन पेमेंट कमी होतील
डाऊन पेमेंटमध्ये सर्व फॅसिलिटीज वगैरे आपल्याला देणार आहेत सर.
सगळे.
ज्या डॉक्युमेंट्स वगैरे आहे ते पण क्लिअर मिळणार आहे. बघा सर,
टचस्क्रीन आहे, एक एअरबॅग आहे, टचस्क्रीन पण आहे.
एअरबॅग्स वगैरे रेनॉल्ट आहे. बघा मित्रांनो, इंटेरियर वगैरे पण एकदम छान दिलेलं आहे.
सीट कवर, पॅड सगळं दिलेलं आहे.
सर्व काही फॅसिलिटीज ह्या कारमध्ये उपलब्ध आहेत मित्रांनो. त्यानंतर ही लागलेली इथं कुठली आहे सर?
टियागो साहेब, ही टियागो. ही आता ही
Tiago.
5 star rating चालू आहे टियागो ही.
बघा मित्रांनो, टाटाचा ब्रँड सगळ्यात चाललेला टॉपचा ब्रँड टियागोमध्ये ही एक्झेटचा मॉडेल आहे मित्रांनो.
फर्स्ट ओनर, 49,000 चाललेली फक्त.
सर, ही पेट्रोलमध्ये की डिझेलमध्ये अवेलेबल आहे?
ही पेट्रोलमध्ये, पेट्रोल.
पेट्रोलमध्ये अवेलेबल आहे मित्रांनो ही. सर, याची प्राईस काय टियागोची मग?
4,45,000,
4,45,000 रुपये.
3 लाख रुपये लोन मिळून जाईल.
तर बघा मित्रांनो, चांगली एकदम कंडिशनमधली कार मिळते आपल्याला सरांच्या शोरूमवरती. त्यानंतर जी कुठली ऑफर आहेत ते सरांनी आपल्याला डिस्कस करून इंटरव्ह्यूमध्ये त्यांचं सांगितलेलंच आहे की बा डॉक्युमेंट्स वगैरे सर्व गोष्टी इथं अवेलेबल करून देणार आहेत सर आपल्याला. जर ही गाडी आपल्याला घ्यायची असेल तर सरांच्या शोरूमला नक्की व्हिजिट करा, जेणेकरून सर तुम्हाला जी कुठली प्राईज वगैरे आहे ते सगळे चांगल्या पद्धतीने समजावून सांगतील. त्याचबरोबर जे कोटेशन आहे गाडीचं ते पण अगदी चांगल्या पद्धतीने माहिती देतील तुम्हाला. तर नक्की सरांच्या शोरूमला व्हिजिट करा मित्रांनो आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा बरेच प्रकारचे व्हिडिओ बघायला मिळतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.